चला आज आपण बनवूया अंडा भुर्जी विथ करी. तर म्हणजे अंडा फोडून आपण हे भुर्जी बनवून याचं रस्सा भाजी केलेली आहे. तर भरपूर लोकांना अशी भुर्जी अशी खाऊ नाही वाटत ना सुकी सुकी, त्यासाठी आपण अशा पद्धतीने एक नवीन व्हेरायटीमध्ये ट्राय केलेले. तर सर्वात पहिले ही 5 मिनिटात होणारी भुर्जी अंडा भुर्जी करी आहे. ते एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. सर्वात पहिले आपल्याला 2 चमच पॅनमध्ये तेल टाकायचं आहे आणि एकदम साध्या पद्धतीमध्ये सांगते, याच्यात फक्त आपल्याला अंडे फोडून घ्यायचे. तर मी ही 4 अंड्याची बनवलेली आहे. तर 4 अंडे फोडून घ्यायचेत आपल्याला याच्या पॅनमध्ये आणि 2 चमच तेल टाकायचे म्हणजे खाली चिटकणार नाही. एकदम झटपट साध्या सोप्या पद्धतीमध्ये चारही अंडे आपण याच्यात फोडून घेऊया. फक्त अंडा थोडंसं फोडलं ना, तिथं फुटलं तिथं म्हणजे हे करायचं, म्हणजे त्याचा कचरा पडणार नाही याच्यामध्ये. 4 अंडे आपण फोडून घेतले. आता याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, सगळं मसाला ते सगळं आपलं थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. चिमूटभर अशी हळद आणि चिमूटभर एवढंच आपल्याला लाल मिरची पावडर टाकायचं आहे. फक्त मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर एवढंच टाकलं मी, जास्त काय मसाले अजिबात त्याच्यात टाकायचे नाही. आणि आता फक्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली ही भुर्जी लगेच तयार होईल. फक्त मसाले याच्यात पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत, नाहीतर मग ते गाठी गाठी बनले ना तर कुठे खारट कुठे असेल तिखट लागेल, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि 2 ते 3 मिनिटांमध्येच लगेच भुर्जी तयार होती आपली, जास्त वेळ याला अजिबात लागत नाही. एकदम सुकी सुकी अशी होऊस तर आपल्याला ही हलवून घ्यायची. तर हे बघा 2-3 मिनटं झाले आणि ही भुर्जी आपली तयार झाली. तर आता ही उतरून साईडला ठेवूया आपण. आता ग्रेव्ही करायला घेऊया. तर कढई घेतली गॅसवर मांडलेली, गरम झाली कढई, त्याच्यामध्ये आपण 2 चमच तेल टाकूया. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकलाय आणि एक मोठा कांदा मी असा बारीक चिरून घेतला होता. कांदा थोडा मोठ्या साईजचा होता, तुम्ही हवं तर 2 कांदे घेऊ शकता. आणि कांदा छान आपल्याला गुलाबी रंग होऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मी इथे फास्टच ठेवलेली आहे. तर कांदा आपण छान गुलाबी रंग होऊपर्यंत फ्राय करून घेऊया. कांदा परतायला थोडासा वेळ लागतो. तर इथे मी बघा 2-4 लसणाच्या पाकळ्या पण ठेचून घेतल्यात, ते पण टाकल्यात मी. आणि त्यानंतर कांदा बघा व्यवस्थित फ्राय झाला की आपण 2 टमाटे घेतले. टमाटे मी बारीक चिरून घेतलेत, ते पण टाकायचेत आपल्याला याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. तर तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची त्या हिशोबाने याच्यात मीठ टाकून आपल्याला 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं. म्हणजे टमाटर आपलं व्यवस्थित गाळ झालं पाहिजे बस. मीठ टाकल्यामुळे जसं पटकन होईल गाळ. 2 मिनटं छान परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकले, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमच हळद टाकूया आणि जास्त काही मसाले पण नाही टाकले मी याच्यामध्ये, फक्त आपलं घरगुती तिखट, हळद, लाल मिरची म्हणजे एवढंच, जास्त मसाले नाही. आता याच्यामध्ये 1 चम्मच आपण इथे मी चिकन मसाला वापरला आहे, तुम्ही आता इथे मी गरम मसाला पण वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकून 1 मिनटं छान मसाला परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे मसाले, कांदा, टमाटर हे ना सगळं आपल्याला ग्रेव्ही शिजून घ्यायची 2-3 मिनटासाठी. तर आपण थोडंसं पाणी टाकले, म्हणजे अर्धा ग्लास एवढं आपण इथे पाणी टाकले आणि ग्रेव्ही पूर्णपणे शिजली ना तर याला तेल सुटेल आणि मग चव खूप छान लागते. त्यामुळं आपण याला 2-3 मिनटं शिजून घ्यायचे. तर मी इथे झाकण ठेवते याच्यावर आणि 2-3 मिनटं आपण छान स्लो गॅसवर त्याला शिजून देऊया. ते बघा 2-3 मिनटं शिजून घेतली आणि तुम्हाला दाखवते मी आता. हे पहा किती मस्त असं तेल सुटले ग्रेव्हीला आपल्या, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि मसाल्यांचा स्मेल पण खूप छान यायला लागलाय. आता याच्यामध्ये आपल्याला ना पाणी टाकायचं आहे, तर तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. मी 1 ग्लास एवढं व्हायचं इथे पाणी टाकलेलं आहे. आपण 4 अंडे घेतले तर 1 ग्लास पाणी एवढं इथे मी टाकलेलं आहे. तुम्हाला थोडंसं पातळ बनवायचं असेल तर त्या हिशोबाने बनवा. आता याला छान उकळी येऊन देऊया आपण फास्ट गॅसवर. ते सगळे मसाले आपण टाकलेले आहेत, मीठ पण टाकलेलं आहे. ते बघा इथे छान उकळी आली याला आणि मस्त असं मोठ्या गॅसवर खळखळून अशी उकळी येऊन दिली. आता उकळी आल्यानंतर आपण जी भुर्जी बनवून ठेवली होती ना ती टाकायची याच्यामध्ये.
आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि याला ना 4 ते 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर शिजवा, एक नंबर टेस्ट लागतो याचा. तर मी झाकण ठेवते, 4 ते 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवूया आपण. हे बघा 4-5 मिनटं ठेवलं होतं आणि आता आपण बघूया आपली बुर्जी विथ करी एकदम छान अशी झाली बघा, मस्त आणि घट्ट पण झाली अजून थोडीशी, एकदम छान झाली. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यावर भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तर कोणाकोणाला आवडलं असं माझं हे अंडा फोडून झटपट असं कालवण केलेलं, तर याला कालवण पण बोलू शकतो, करी पण बोलू शकतो आपल्या आवडीप्रमाणे. तर तुम्हाला ही माझी झटपट आणि एकदम छान अशी टेस्टी रेसिपी आवडली का मला व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.